मम्मा थांब थांब, मला पण यायचंय, मला पण सगळ्यांबरोबर न्यूज शेअर करायची आहे. आणि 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 सॉरी, एक गोष्ट सांगायची विसरली की हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असणार आहे, आज काहीतरी स्पेशल शेअर करणार आहोत तुमच्या सगळ्यांसोबत. पण आता जस्ट माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, थोडी लेट झालेली आहे कारण की मला आज खूप सारे कपडे वॉश करायचे होते आणि ऑलरेडी सगळे कपडे वॉश करून झालेले आहेत, ड्रायसुद्धा करून झालेले आहेत. आता फोल्डिंग वगैरे ते करेन थोड्या वेळाने. पण आज सियानाच्या स्कूलला सुट्टी आहे. म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला मी 2 दिवस व्लॉगमध्ये सांगतेच आहे की इथे थँक्सगिविंग आहे आता, तर त्यामुळे थँक्सगिविंगच्या भरपूर सुट्ट्या असतात मुलांना, एक एक आठवड्या अशा सुट्ट्या असतात. शौर्यच्या शाळेला एवढ्या सुट्ट्या नसतात, पण सियानाच्या स्कूलसाठी बरेच दिवस सुट्ट्या असतात थँक्सगिविंगच्या. तर ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे सुट्टी आजपासनं, त्यामुळे सियाना घरी आहे आणि सियाना घरी आहे त्यामुळे मला जिमला पण जाता आलेलं नाही. सो आजचं माझं जिम मिस झालेलं आहे, त्यामुळे आज मला खूप जास्त म्हणजे असं चुकल्या चुकल्यासारखं होत होतं की जिमला जाता आलं नाही. पण काय करणार, इथे ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्याच लागतात. चेतनची मीटिंग होती ऑफिसमध्ये इम्पॉर्टंट, त्यामुळे त्यांना पण लेट जाऊन चालणार नव्हतं, त्यांना जायचंच होतं. सो ते ऑफिसला गेले आणि मग मी आणि सियाना घरी आहोत. आणि 2-3 कमेंट आल्या होत्या की सुश्रुत कुठे आहे, तू म्हणतेस की तू सियानाला ठेवून घरी एकटीला जाऊ शकत नाहीस, मग सुश्रुत कुठे आहे? तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. थोडंसं घर आवरायचं आहे मला. सियाना ऑलरेडी मला मदत करते घर आवरण्यासाठी. इथे प्ले रूममध्ये तिचं आवरणं चालू आहे. Siana, say hi to everyone.
Hi. I didn't actually clean up much. I just put everything in a corner because mostly I can just put them in the boxes and sometimes they overflow.
It's okay, जेवढं तुला क्लीन करता येतं तेवढं क्लीन कर. सियानाचं म्हणणं असतं की शौर्य सगळं पसारा करतो, गाड्या इकडे तिकडे टाकतो आणि मग सगळं क्लिनिंग मलाच करावं लागतं. तर मी समजू शकते, म्हणजे माझ्या घरामध्ये सगळ्यात मोठी मी आहे, तर माझ्या बाबतीत पण असंच व्हायचं. आणि आमच्या घरामध्ये सियाना मोठी आहे, त्यामुळे सियानाच सगळं आवरायचं ट्राय करत असते. सो चलो मी सियानाला थोडीशी हेल्प करते आणि आज सियानाचा हेअरकट सुद्धा करायचा आहे, हो ना सियाना?
हो.
तर जास्त नाही काही केस कापायचे, म्हणजे लेंथ तेवढीच ठेवायची आहे. तर बघूया, मी सांगते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. पहिले आम्ही हे सगळं आवरून घेतो. तर आता सियाना घरी आहे आणि तिला म्हटलं की आज काय करू जेवायला, कारण की जनरली जेव्हा मुलं घरी असतात, सुट्टी वगैरे असते, तर त्यावेळेस मी त्यांच्या आवडीचंच काहीतरी लंच बनवते. तर सियाना म्हणते मला भेंडीची भाजी पाहिजे, पण आता भेंडी तर नाहीये घरामध्ये, तर म्हणून मग फ्रोझन भेंडी टू the rescue.
मी मागच्या जो video केला होता फ्रीज, आमचा बाहेर जो फ्रीज आहे त्याच्यामध्ये मी काय काय ठेवते, तर त्यावेळेस मी सांगितलं होतं की आम्ही खूप वेळा फ्रोझन व्हेजिटेबल्स आणून ठेवतो, कारण की अचानक कुठली भारतीय भाजी खाण्याची इच्छा झाली तर ती लगेचच अवेलेबल होईल याची काही गॅरंटी नाही. त्यामुळं मग फ्रोझन व्हेजिटेबल्स आम्ही कायम ठेवतो आणि मोस्टली भेंडी तर ठेवतोच ठेवतो, कारण की मुलांची भेंडी फेवरेट आहे. सो आता मी भेंडीची भाजी करून घेणार आहे. पोळी किंवा भाकरी असं काहीतरी करेन. सध्या पोळी थोडं गव्हाचं पीठ थोडंसं अवॉइड करते आणि जास्तीत जास्त इतर पिठं म्हणजे जसं की नाचणी आणि ज्वारी जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न चालू आहे. पण या कधी कधी होत नाहीत गोष्टी तशा मॅनेज, कारण की सगळ्याच गोष्टी आपल्याला हव्या तशा होत नाहीत. परवाचाच video होता माझा. कधी कधी ऍडजस्ट करायलाच लागतं, तर त्यावेळेस मग खाते एखाद पोळी वगैरे. पण then mostly जेव्हा मला पॉसिबल असतं त्यावेळेस तर मग हेच करते, भाकरी वगैरेच करते मी.
So cute when it says that.
Okay, इथे माझं भाकरी करणं चालू आहे आणि साईड बाय साईड मी सियानाचा अभ्यास सुद्धा घेते.
It's nice.
तर इथे सियानाचा अभ्यास चालू आहे.
I don't know what to write here.
इथे what is caterpillar? What do you think? What is caterpillar? You can write something about caterpillar and
But Miss Hammond always underlines one line and then uses different lines to tell me wait what I have to write, and then the rest I can just do.
you just have to write.
A living creature.
You have to write.
It's a living, no, I'm just saying it so I know what to write.
Okay.
A living creature that, wait, now I just have to write a living,
सियानाला इथे जेवायला दिलंय भेंडीची भाजी आणि पोळी, आणि मला वाटलेलं की होईल बऱ्यापैकी भेंडीची भाजी, पण खूप कमी झाली. पण सियाना इथे जेवते. कशी झाली सियाना भेंडीची भाजी?
better than ever.
Better than ever. आज काहीतरी वेगळी रिॲक्शन देते सियाना, नाही तर नेहमी भारी लय भारी चालू असतं. पण मग मी म्हणलं तू पूर्ण मनसोक्त भेंडीची भाजी खा आणि मी माझ्यासाठी वेगळी भाजी बनवते. तर मला कांद्याची भाजी करायची इच्छा झाली. सो एक अख्खा कांदा मस्त चिरून त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, आपला कोल्हापुरी मसाला वगैरे सगळं ऍड करून मस्त मी कोथिंबीर एकदम भरपूर ऍड केलेली आहे आणि कांद्याची भाजी इथे करून घेते मी. तर हे बघा अशी दिसते कांद्याची भाजी आणि टेस्टला पण खूप छान लागते भाकरी बरोबर तर बेस्ट. झुणका, कांद्याची भाजी आणि भाकरी एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. पण आता झुणका तर मी बनवत नाहीये, कांद्याची भाजी थोडी जास्त बनवली आहे म्हणजे संध्याकाळी चेतन पण खातील, त्यांना पण आवडते. आणि मी आता भाकरी बरोबर खाऊन घेते. तर असं वाटतं 1-1.5 तास झाला मी कुकिंगच करते.
पण संध्याकाळी पण ही भाजी होऊन जाईल आम्हाला कांद्याची. सो मला संध्याकाळी जरा भाजी एखादी कमी बनवली तरी चालू शकतं, किंवा मग घरामध्ये ना फ्लॉवर चिरून ठेवलेला आहे तर संध्याकाळी फ्लॉवरची भाजी करेन, पण तो पण फ्लॉवर खूप कमी आहे आणि मला सगळ्या भाज्या संपवायच्या आहेत. तर चला मस्त गरमागरम भाकऱ्या आणि भाजी, या तुम्ही पण सगळे जेवायला गरमागरम. जेवण झालेलं आहे मस्त पोटभर आणि आता काही काम करायला नको वाटतंय, पण तसं नाही चालणार. ॲक्च्युली काय झालं, बाहेर ह्या ज्या उशा आहेत ना सोफ्याच्या, तर त्या मला मस्त ड्राय करायच्या होत्या आणि आता आम्ही त्या गराजमध्येच ठेवून देतो सगळ्या उशा, कारण की आता कसं थंडी असते तर बसलं पण नाही जात त्याच्यावरती सोफ्यावरती बाहेर येऊन. आणि ना रोज आता थंडीच्या दिवसामध्ये थोडं थोडं दव पडतं, पाऊस पडतो, काही सांगता येत नाही, तर उगाचच बाहेर मग पावसामध्ये ठेवण्यापेक्षा आतमध्येच ठेवून टाकते मी. ऑलमोस्ट वाळल्यात त्या उशा, पण म्हणलं एकदा जर असं आता कडकडीत ऊन पडलं इथे, हे बघा, तर छान इथे पूर्ण ड्राय करून घेणार या उशा. आणि संध्याकाळी मग चेतन आले की सगळ्या उशा उचलून ठेवतील मग गराजमध्ये. आता म्हणलं हे उशांचं काम करून झालं कुशनचं की सियानाचे केस पण कट करायचे आहेत थोडेसे. आता आम्ही सियानाचा हेअरकट करणार आहोत आणि बरेचदा मी सियानाचा हेअरकट सलॉनमध्ये पण करते, कधी कधी आम्ही घरी पण करतो. तर सियानाची जी हेअरची लेंथ आहे तर ती तर काय कमी नाही करायची आम्हाला. सियू जरासं वरच्या पायरीवर, वरच्या स्टेपवर, हां. तर सियानाची जी हेअर लेंथ आहे तर ती तर व्यवस्थित आहे, ती तर नाही कट करायची. खालच्या पायरीवर इकडे स्टूल आहे टू स्टेप्स, तर त्याच्याबद्दल बोलतोय आम्ही. पण सियानाचे जे फ्रंट हे जे हेअर आहेत इथले तर ते कट करायचे आहेत आणि इथे असा वाला हेअर कट हवा आहे सियानाला.
Yeah.
So हे जे केस आहेत ते खूप वाढले आहेत, तर ते आपल्याला आता शॉर्ट करायचे. आणि ह्याच्या आधी सुद्धा मी सियानाचा हेअरकट घरी केलेला आहे, फक्त जे फ्रंटचे हेअर आहेत तेवढेच कट करायचे आहेत. सो आता मी क्विकली कट करून घेतो केस. असं मी पार्टिशनिंग करून घेतलेलं आहे, ट्रायंगल केलेलं आहे, म्हणजे कापायला सोपे जातात फ्रंट हेअर. आणि बाकीच्या केसांचा पोनीटेल घालून घेते म्हणजे सोपं जाईल.
Look at me.
कसे वाटतंय?
And then when I come back, all of the people in my, everyone in my class will say I got a haircut, even my teacher.
इकडे बघू. You look so different.
<laughs> And like more like a real princess.
तुला आवडला?
Because most of the princesses have front hair, especially Cinderella.
Also the Snow White.
Yeah.
Haircut झालेला आहे आणि सीयू अशी दिसते आता. इकडे बघ सीयू, वेगळीच दिसते खूप. आणि ते केस सारखे असे नीट करावे लागतात इथे, नाहीतर इकडे तिकडे गेले की जरासा असा शेप वेगळाच दिसतो. पण छान झालेत आता केस, हो ना?
And also,
तिला मी म्हटलं व्यवस्थित केस कापून घेतलेस तर तुला हे नेल पेंटिंग किट आहे, तिला बर्थडेला मिळालं होतं, तर ते काढून देते, मग तू नेल पेंट कर.
I need help taking these nail polishes out.
पहिले स्माइल करून छान तुझा लुक दाखव पहिले. तर मी सियानाला जस्ट म्हटलं की चला आता मी सगळ्यांबरोबर जी न्यूज आहे ती शेअर करते. तर सियाना मला म्हणते मम्मा थांब थांब, मला पण यायचं आहे, मला पण सगळ्यांबरोबर न्यूज शेअर करायची आहे. सो आम्ही चाललेलो आहोत
Winter vacation world.
Yes, winter वेकेशनला. तर लवकरच आपण छान एका ठिकाणी विंटर वेकेशनसाठी जाणार आहोत आणि त्याची तयारी माझी चालू आहे. अगदी आता 1-2 दिवसातच आपल्याला निघायचं आहे. आणि त्याची तयारी म्हणजे हीच की सगळे आपल्याला थंडीचे कपडे वगैरे व्यवस्थित सोबत घेऊन जायला लागतील, कारण की तिथे खूप जास्त थंडी आहे. <laughs> ऑल्सो मे बी तिथे बर्फसुद्धा पडू शकतो, म्हणजे स्नोफॉल पण होऊ शकतो, त्यामुळं ती पण मजा येऊ शकते. सो आम्हाला सगळ्या जॅकेट, स्वेटर्स, टोप्या, हँड ग्लव्स या सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत आणि मस्त भरपूर दिवसांसाठी आपण वेकेशनला जाणार आहोत. आणि येस, तिथे आमचे फ्रेंड्स पण असणार आहेत, ते पण तुम्हाला बघायला मिळेल सगळ्या गोष्टी की आम्ही फ्रेंड्स बरोबर कसं एन्जॉय करतोय ते, आणि एकत्र सगळ्यांनी भरपूर गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत. सो एकदम फन वेकेशन प्लॅन केलेली आहे. Siyana is very excited, right? कारण की सगळे लहान मुलं वगैरे तिचे जे फ्रेंड्स आहेत ते भेटतील, म्हणजे आमच्या फ्रेंड्सचे किड्स, तर म्हणून सियाना पण खूप एक्सायटेड आहे. आणि येस, चेतन आता ऑफिसला गेलेले आहेत, पण चेतन आले की आम्हाला सगळं आवरायचं आहे, बॅकपॅक वगैरे. तसं तर मी सगळे कपडे एकत्र करून ठेवलेलेच आहेत. आणि त्याचबरोबर सिया, तुला जायचंय नेल आर्ट करायला?
हो.
जा, पळ.
पसारा करू नकोस हं जास्त.
I won't. I'm gonna do the nail art on the box so it doesn't get on the table.
Okay, तर आता मी पण नेल आर्ट केलेलं आहे. सो सियानाला पण नेल आर्ट करायचंच होतं. तिनं जेव्हापासून बघितलेलं माझं नेल आर्ट तेव्हापासून तिचं चालू होतं. पण गेले काही दिवस आमची काही ना काही शॉपिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता शॉपिंगच्या सगळ्या बॅग्स मी इथेच ठेवल्यात. आता त्या मी इथं घेऊन येते आणि सगळे जे कपडे आहेत त्याचे लेबल्स वगैरे काढून ते कपडे पण एकदा वॉश करून घेणार आहे. म्हणजे कसं आम्हाला लगेच ते बॅगमध्ये भरावं लागेल. ओके, सगळ्या शॉपिंगच्या बॅग्स घेऊन आले. मला सगळ्याचे लेबल्स वगैरे काढायचे आहेत आणि जसं मी म्हणलं की एकदा लाईटली वॉश करून घ्यायचे आहेत कपडे. तर सियाना शौर्यचे भरपूर आहेत ॲक्च्युली. यावेळेस मी मला स्वतःसाठी काहीच घेतलं नाही. सगळं चेतनची शॉपिंग कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच. आणि सियाना शौर्यासाठी मला नाईट ड्रेस वगैरे घ्यायचे होते, फुल हँड्स, फुल म्हणजे फुल पॅन्ट, असं थंडीच्या दिवसामध्ये खूप उपयोगी पडतात. तर शौर्यासाठी हा खूप छान सेट मिळाला होता. तर हां, हे पण त्याचंच आहे ना, येल्लो.
हे पण हा त्याचंच आहे, हो.
पण आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांबरोबर शेअर केलं की आपण लवकरच विंटर व्हेकेशनला चाललो आहोत आणि कुठे चाललो आहोत ते अजून शेअर केलेलं नाहीये.
येस.
ते पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळून जाणारच आहे कुठे जाणार आहे. आणि ह्याच्या पुढचे जे व्हिडिओज असणार आहेत ते खूप जास्त इंटरेस्टिंग व्हिडिओज असणार आहेत. व्हेकेशनला चाललो आहे आणि चेतना पण छान सुट्टी मिळाली ॲक्च्युली. तुम्ही सांगता का ऑफिसमध्ये तुमचं?
हा, म्हणजे थँक्सगिव्हिंगच्या तर दोन सुट्ट्या असतात आणि त्या जनरली सॅटर्डे संडेला लागून असतात आणि आजूबाजूला अजून एक दोन दिवस सुट्ट्या घेतल्या की मग असं खूप एक 5-6 दिवसाचा सुट्टीचा पिरियड मिळतो. सो मग आम्ही पण म्हणलं की जर म्हणजे जसं कंपनीमधले सगळेच जण इथले अमेरिकन्स वगैरे जातात आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला भेटायला, म्हणलं आम्ही पण जाऊया आपल्या फ्रेंड्सकडे भेटायला. सो एन्जॉय करू विंटर व्हॅकेशन. आणि एनिवे कंपनीमध्ये जरासं स्लो डाऊनच असतं.
हां, स्लो डाऊन म्हणजे सगळ्यांचेच कसे इथल्या लोकांचा हा खूप मोठा सीझन आहे thanks giving. म्हणजे त्यांच्याकडे कसं असतं की thanks giving dinner किंवा thanks giving lunch हे खूप जास्त मोठं मानतात ते. सगळी फॅमिली डिनर टेबलवर एकत्र बसून डिनर किंवा लंच करतात. सो आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये किंवा आपल्या कल्चरमध्ये आपण रोज संध्याकाळी आपण असं वेळ काढतो की ओके फॅमिलीसोबत बसून डिनर किंवा लंच करायचं व्हॉटएव्हर. पण ह्यांच्याकडे वर्षातनं एक दिवस काढतात जेव्हा सगळी फॅमिली एकत्र येते आणि ॲक्च्युली कझिन्स वगैरे असे सगळेच एकत्र येतात आणि ते एकत्र येऊन खूप जास्त फूड बनवतात घरी आणि ते सगळं एन्जॉय करतात एकत्र.
या.
सो त्यामुळं मग सगळेच ट्रॅव्हल करत असतात जसे चेतन म्हणाले. तर मग वेळ होता आणि त्यांना पण लागून सुट्ट्या मिळत होत्या, मुलांना पण सुट्ट्या होत्या. सो म्हणलं की चला जाऊन येऊया. सो बघूया आता कशी होती आमची विंटर वेकेशन.
जेव्हा म्हणजे आता कॅलिफोर्नियामध्ये आम्ही राहतो तर इथे एवढी अशी थंडी नसते. थंडी असते नाही असं नाही, पण अशी जास्त थंडी नसते. पण आता आम्ही जिथे चाललो आहोत तिथे भरपूर थंडी असणार आहे. सो बघूया आता. हे सगळे जे कपडे आहेत हे पण शौर्यासाठीच घेतलं ना?
हो, हे पण शौर्यच आहे. 2 सेट मिळालेले छान त्याच्यासाठी.
हा, तर आता हे सगळे वॉश करून घेते कपडे. पण I think हा जो video आहे तो मी इथंच एंड करते, कारण की आता आम्हाला पुढची तयारी करायची आहे, जी की तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणारच आहात. पण आजचा जो video आहे तो आम्ही इथंच एंड करतोय. आणि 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 सॉरी, एक गोष्ट सांगायची विसरली की सुश्रुत का दिसत नाहीये, तर सुश्रुत गेलेला आहे न्यू जर्सीला सानिकाकडे. त्याला जाऊन 2 ते 3 दिवस ऑलरेडी झालेले आहेत, त्यामुळे सुश्रुत तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला नसेल. आणि आजचा video जर का तुम्हाला सगळ्यांना बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची बाय.